नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. भारतात चहा हे केवळ एक पेय नाही, तर एक भावना आहे. सकाळचा पहिला कप, सायंकाळचा विश्रांतीचा क्षण, पाहुण्यांच्या आदरातिथ्याचा भाग, सगळीकडे चहाचे प्रचंड महत्त्व आहे. हल्ली लोक आरोग्याची जाणीव ठेवून दुधाऐवजी काळा चहा पिणे पसंत करू लागले आहेत. काळा चहा म्हणजे फक्त कॅफिनयुक्त गरम पाणी नव्हे, तर त्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. यामुळे तो आरोग्यदायी मानला जातो. चला तर मग पाहूया काळा चहा पिल्याने होणारे सर्वांगीण फायदे. काळा चहा म्हणजे काय? काळा चहा हा कॅमेलिया सिनेन्सिस या वनस्पतीपासून बनतो. हाच वनस्पतीचा वापर ग्रीन टी, व्हाईट टी आणि उल्लुग्न टीसाठीही केला जातो. काळा चहा वेगळा बनतो कारण त्याची पाने पूर्णपणे ऑक्सिडाईज केली जातात. यामुळे त्याचा रंग गडद आणि चव तीव्र होते. काळ्या चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स, फ्लावोनॉइड्स, टॅनिन्स आणि थोड्याफार प्रमाणात कॅफिनही असते, जे शरीरासाठी अत्यंत लाभदायक ठरते. काळ्या चहामध्ये फ्लावोनॉइड्स नावाचे घटक असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. हे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात आणि हृदयविकाराचा धोका कमी करतात. काळा चहा चयापचय वाढवतो आणि शरीरातील चरबी कमी करण्यात मदत करतो. विशेषतः पोटावरील चरबी कमी करण्यास मदत करतो. ब्लॅक टी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. तो इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतो, त्यामुळे टाईप टू डायबिटीसचा धोका कमी होतो. ब्लॅक टीमधील अँटीऑक्सिडंट्स शरीरातून हानिकारक टॉक्सिन्स काढून टाकतात. त्यामुळे त्वचा, यकृत, मूत्रपिंड अधिक चांगले कार्य करतात. दररोज काळा चहा घेतल्यास शरीराला आजारांशी लढण्याची ताकद मिळते. सर्दी, खोकला, ताप यांसारखे सामान्य विकार लवकर बरे होतात. जेवणानंतर काळा चहा घेतल्यास अन्नपचन सुधारते, गॅस, अपचन, सूज कमी होते. ब्लॅक टीमध्ये कॅफिन कमी मात्र योग्य प्रमाणात असते, जे मेंदूला अलर्ट ठेवण्यास मदत करते आणि एकाग्रता देखील सुधारते. काळा चहा कोर्टिसोल नावाच्या तणावकारक हार्मोनची पातळी घटवतो, त्यामुळे मानसिक तणाव कमी होण्यास मदत होते. ब्लॅक टीमधील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला निरोगी ठेवतात. डाग, सुरकुत्या, काळेपणा कमी होतो, त्वचा तेजस्वी दिसते. काळ्या चहाच्या पाण्याने केस धुतल्यास केस गळणे कमी होते, केस अधिक मजबूत होतात आणि काळे राहतात. काही संशोधनानुसार काळ्या चहामधील पॉलिफेनॉल्स आणि कॅटेचिन्स हे कर्करोगाच्या पेशी वाढवण्यास प्रतिबंध करतात. ब्लॅक टी नियमित घेतल्यास उच्च रक्तदाब कमी होतो, रक्ताभिसरण सुधारते. ब्लॅक टीमधील फ्लॅवोनॉइड्स हाडांचे आरोग्य सुधारतात, वृद्धांमध्ये ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यास मदत करतात. काळा चहा मेंदूतील न्यूरॉन्स सक्रिय ठेवतो, स्मरणशक्ती आणि विचारशक्ती वाढवतो, अल्झायमरचा धोका कमी करतो. ब्लॅक टीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे हिरड्यांचे संक्रमण, दुर्गंधी आणि दातांची सड थांबवतात.
जर दिवसभरात योग्य प्रमाणात घेतला तर झोप देखील सुधारण्यास मदत होते. ब्लॅक टी घेतल्याने डोपामिन आणि सेरोटोनिन हार्मोनचा स्राव होतो, त्यामुळे मूड फ्रेश राहतो. त्वचेवर सुरकुत्या, डाग लवकर येत नाहीत. त्वचा तरुण राहण्यास देखील मदत होते. जंतुसंसर्ग टाळण्यास देखील मदत होते आणि जखमा भरून येण्यास मदत करतो. उन्हाळ्यात घामाने शरीरातील पाणी कमी होते तेव्हा ब्लॅक टी नैसर्गिकरित्या हायड्रेशन देतो. वर्कआउटनंतर किंवा तणावात घेतल्यास मानसिक व शारीरिक ऊर्जा मिळते. हेल्दी गट मायक्रोबायोम टिकवून ठेवतो. कोरडा खोकला, सर्दी असल्यास ब्लॅक टी लिंबूपासून घेतल्यास अधिक आराम मिळू शकतो. जास्त ताज्या पाने वापरून तयार केलेला काळा चहा हा शरीरातील सूज कमी करण्यास अत्यंत फायदेशीर मानला जातो. कॉफीच्या तुलनेत ब्लॅक टीमध्ये कॅफिन कमी असते, म्हणून झोपेवर परिणाम जास्त होत नाही. ब्लॅक टी घेतल्यास स्नायूंना आराम मिळतो आणि थकवा दूर होण्यास मदत होते. विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त, अभ्यासात लक्ष लागते. सर्जरीनंतर किंवा आजारानंतर शरीराची झीज भरून काढतो. त्यात कृत्रिम रंग किंवा फडफडीत चव नसते, त्यामुळे तो सेंद्रिय आणि सुरक्षित असतो. जेवणानंतर घेतल्यास अतिरिक्त चरबी शरीरात साठत नाही. ब्लॅक टी घेतल्यास श्वास घेताना होणारा त्रास काहीसा कमी होण्यास मदत होते. दूध नसल्याने ॲसिडिटीचा त्रास होत नाही. मध, लिंबू, आलं घालून घेतल्यास फायदे वाढतात. हे पदार्थ अँटीबायोटिकसारखे काम करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. मेंदू सक्रिय ठेवतो, दिवसभर ॲक्टिव्हनेस टिकतो. उपवासात उपयुक्त कारण त्यात ऊर्जा पण कमी कॅलरी असतात. काळा चहा पिण्याची योग्य वेळ कोणती ते पाहूया. सकाळी उठल्यावर शरीर डिटॉक्स, ऊर्जा मिळवतो. जेवणानंतरचं पचन सुधारतो, चरबी शोषण रोखतो. दुपारी थकवा कमी करतो. व्यायामानंतर स्नायूंना आराम मिळतो. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा.